लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता लक्ष्मीला जान्हवीची खूप काळजी वाटत असते, कारण की ती दिवसभर घरामध्ये एकटीच असते आणि त्याच्यात तिला कळालेलं आहे की जान्हवीला खूप ताप आला होता आणि तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू आहे. हे समजल्यावर तर लक्ष्मी लगेच जानूला भेटायला जाते. इकडे जयंतचं एक काळं रहस्य सगळ्यांसमोर येणार आहे. तर जयंत हा कोणी अनाथ नसून त्याला एक आजी असते आणि ती त्याच्याच घरामध्ये एका रूममध्ये कैद असते, जी की व्हेंटिलेटरवर आहे आणि जी की खूप सिरियस आहे. आणि त्या आजीची अवस्था ही जयंतनेच अशी खूप खतरनाक अशी करून टाकलेली आहे. ती बोलूही शकत नाही आणि चालूही शकत नाही. जयंतने आजीसोबत असं का केलं असेल? आजीला जयंतचा सगळं काळाधंदा आणि त्याची क्रूर वागणूक माहीत झाली असेल, म्हणून जयंतने आजीचे असे हाल करून टाकलेले आहेत. आणि लवकरच हे जान्हवीसमोर आणि तिच्या कुटुंबियांसमोर हा जयंतचा क्रूर चेहरा सर्वांसमोर येणार आहे. काय जान्हवी जयंतच्या आजीला वाचवणार का आणि तिथून तिची सुखरूप सुटका करणार का स्वतःच एका बंद खोलीमध्ये अडकून पडणार, हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला कळणार आहे.